पुण्यातील घोरपडी परिसरात आज सोळा वयोवृद्ध रुग्णांना वाऱ्यावरती सोडण्यात आलं होतं. कडाक्याच्या थंडीत त्यांना अ, उघड्यावरती बसवण्यात आलं होतं. दादासाहेब गायकवाड यांच्या संस्थेच्या माध्यमातून ते रुग्ण ससूनकडून त्यांना देण्यात आले होते. या सगळ्या संदर्भात माध्यमांमध्ये ज्यावेळी बातम्या आल्या त्यानंतर राज्याच्या सामाजिक विभागाने देखील या संदर्भात पुढाकार घेतला आणि स्वतः सामाजिक अ, समाज कल्याण आयुक्त Dipa Munde यांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि आता त्या सगळ्या वयोवृद्ध रुग्णांना अ, फुरसुंगीतल्या एका वृद्धाश्रमात हलवण्यात देखील आलेलं आहे. नेमकी काय माहिती आहे ती जाणून घेऊयात. मॅडम, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. काय नेमकं ज- कशा पद्धतीने त्यांना दादा गायकवाड यांना ती रुग्ण त्यांना देण्यात आली होती, आता नेमकी त्यांची काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
अं, जेव्हा बातमी अ, प्रसारित झालं तेव्हा समा अ, सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आदरणीय श्री शिरसाट साहेब स्वतः ते दखल घेतले आणि स्वतः आम्हाला निरूपण आ- तसं आलं की जे काही कारवाई असतील ते तातडीने व्हायला पाहिजे, आपण जाऊन ग्राउंडवर नेमकं सिच्युएशन काय ते बघून घ्या. मग त्याप्रमाणे आम्ही तिथं गेलो. तिथं वृद्ध अ, अ, होते अ, अ, गायकवाड म्हणून जे आहेत त्यांची एक अ, ते स्वयं अ, संचलित ते स- संस्था आहे. आधीपासून ते जे ज्या वृद्धांच्या अ, अ, कुणाचे ॲड्रेस नाही किंवा ज्यांना जे पता नाही त्या पद्धतीचे जे ऑलरेडी ट्रीटमेंट वगैरे घेत असतात सतू ससूनमधून वगैरे किंवा काही पोलीस विभागामार्फत पण त्यांच्याकडं अ, ते वृद्ध तिथं पाठवलं जातात आणि ते त्यांना सांभाळ करतात. असं त्यांचं एक डोनेशन्सवर वगैरे ते अ, खाजगीरित्या ते चालवतात. मग आज जेव्हा आम्ही ते बघितलं तर ते आम्ही कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला जे काही तिथं सिनियर सिटीजन्स होते, परंतु ते दुसऱ्या वृद्धाश्रमाला येण्यासाठी त्यांनी नकार दिला. पण आपण असं उघड्यावर न ठेवता अ, गायकवाडांनाच कन्व्हिन्स केलं की ह्यांना आमच्यासोबत यायला तुम्ही कन्व्हिन्स करा, पर तरी सुद्धा ते तयार नाही झाले. मग ते अ, पुन्हा त्यांच्याच आश्रमाला जाण्यासाठी तयारी दर्शवल्यानंतर त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये ते घेऊन गेलेले आहेत आणि एक ज्यांना ट्रीटमेंटची गरज होती त्यांना पुन्हा ससून हॉस्पिटलला आम्ही ते पाठवलेलं आहे. आता पुढील नियोजन असं समाज कल्याण विभागाचे असं आहे की आता गायकवाडांचं म्हणणं आहे की त्यांना अ, जमीन पाहिजे अ, अ, त्यांना बिल्डिंग वगैरे कन्स्ट्रक्शनसाठी, मग त्याच्यामुळे ते सरकारी जमीन सर हे ते सगळं नियमानुसार जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु ते शेवटी त्या त्या अधिकारा क्षेत्रातील अ, ते बाब असतो. आता आपण असं केलेलं आहे की अ, ज्यांना ट्रीटमेंट पाहिजे त्यांना ट्रीटमेंट मिळतील अ, आणि काही रितसर आपलं शासकीय अनुदानित अ, वृद्धाश्रम पण आहेत. मग जेव्हा या पद्धतीच्या पेशंट्स ससूनमध्ये येतील किंवा पोलीस विभागाला पण ते आम्ही रितसर त्यांना अ, हे असं एक चॅनलाइज करणार आहे की स- आपल्या विभागाला पण कळवायला पाहिजे आणि आम्ही एक लिस्टच अ, अ, त्या त्यांना देणार की तिथं संपर्क करून प्रत्येक वृद्धाश्रम जे मान्यता प्राप्त आहेत त्यांच्याकडे फॅसिलिटी आहे की तेही स्वतः घेऊन जातात. मग त्यांना कळवलं तर ते रितसर ते जे काय सिटीजन्स असतील त्यांना ते घेऊन जातील.
नाही, पण मग या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणार कारण की ससूनने का अशा पद्धतीने एखाद्या संस्थेला, ज्या संस्थेकडे मुळात अशा पद्धतीने वयोवृद्ध रुग्णांना, वयोवृद्ध नागरिकांना ठेवण्याची व्यवस्था नाहीये किंवा त्यांचा सांभाळ करण्याची त्यांच्याकडे व्यवस्था नसताना ससूनने कशा पद्धतीने अशा पद्धतीने निर्णय घेतला की तशा रुग्णांना दादासाहेब गायकवाड यांच्या संस्थेकडे देण्याचा?
नाही, अजून ते त्याच्यामध्ये डिटेलिंगमध्ये आपल्याला ते हे करायचं, because काय आहे ते स्वतः पण काही घेऊन जातात जे गायकवाड आहेत ते, आणि काही हॉस्पिटलमधून पण तिथं पाठवलं जातं. परंतु नेमकं ते हॉस्पिटल आणि ते संस्थेचे कॉर्डिनेशन कसं झालेलं आहे ते अजून काही माहिती नाही आहे.
याची काही चौकशी करणार आहात का आपण?
येस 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 because आम्हाला ते पुढचं नियोजन आम्हाला करायचं आहे की आता या पद्धतीचे पेशंट्स असतील किंवा बेवारस सिनियर सिटीजन्स असतील, मग पुढच्या बाबतीमध्ये जेव्हा आपल्याला चॅनलाइज करून आम्हाला द्यायचं आहे, त्याच्यामुळे आपण मी ससून हॉस्पिटल आणि पोलीस विभाग या पद्धतीचे आपण जॉईंटली कॉर्डिनेशनमध्ये कारवाई करणार आहे.
बर, पण मॅडम या सगळ्या याच्यामध्ये दादासाहेब गायकवाड यांना जमीन पाहिजे सरकारी आणि बिल्डिंग पाहिजे, या मागणीसाठी त्यांनी या वयोवृद्ध रुग्णांना वेठीस धरलं असं नाही वाटत का?
त्यांच्या मागणी त्यांनी पुणे मनपाला सुद्धा त्यांनी ते निवेदन वगैरे दिलेलं आहे. आता ज्या ठिकाणी उपोषण केलं होतं ते मनपाचीच जागा आहे, त्याच्यामुळे त्यांच्या जागेची मागणी आहे. मग ते जागेची मागणी त्यांना जागा नाही भेटलं म्हणून त्यांनी वृद्धांना बाहेर काढलेलं आहे आणि त्या पद्धतीचे त्यांनी आंदोलन केलं.
पण त्यांच्या संस्थेला आहे का मान्यता किंवा तशी काही आहे का?
खाजगी खाजगी संस्था आहे. समाज कल्याण विभागाकडे काही संस्था जे समाज कल्याण विभाग अनुदान देतो, असं अनुदानित संस्था ते नाही आहे. त्यांनी खाजगीरित्या ते डोनेशन्स वगैरे गोळा करून ते स्वतः चालवतात.
बर, अच्छा. पण मग आता काय यांची व्यवस्था कशा पद्धतीने पुढची का? आज तर तुझी त्यांची व्यवस्था झालेली आहे, पण या पुढच्या काळातली कशा?
पुढच्या काळात रितसर आम्ही ससून हॉस्पिटल सोबत आणि पोलीस विभागाला कॉर्डिनेशन करून आमचे जे रितसर जे आपण अनुदान देतो त्या वृद्धाश्रमामध्ये पाठवण्यासाठी आम्ही नियोजन करणार आहे.
आता सध्या कुठे ठेवलं त्यांना?
आता हे त्यांच्याच संस्थेमध्ये गेले because आमच्यासोबत दुसऱ्या संस्थेला यायला ते इच्छुक नव्हते.
म्हणजे फुरसुंगीतलं. बर बर, मग त्यांना काही आपण आपल्याकडनं मदत केली का काय?
नाही नाही मदत नाही, Because आपल्याला एका एक सिटीजनला तरी shifted to Sassoon hospital because त्यांना ट्रीटमेंटची गरज होती.
नाही. ओके,
मग ते आता सध्या त्यांना हलवण्यात आलेलं आहे.
बर. तर समाज कल्याण आयुक्तांचं म्हणणं आहे की या सध्या तात्पुरता दिलासा देण्याचा हा प्रयत्न आहे. त्यांच्याच फुरसुंगीतल्या संस्थेमध्ये त्या सगळ्या वयोवृद्ध रुग्णांना हलवण्यात आलेला आहे आणि या संदर्भात या पुढच्या काळात निश्चितच चौकशी केली जाईल, कारण ज्यांच्याकडे अशा पद्धतीची व्यवस्था नसताना देखील ससून रुग्णालय प्रशासनाने त्या रुग्णालयांना दादासाहेब गायकवाड यांच्या संस्थेकडे नेमकं दिलं कसं, तर पोलीस, त्यानंतर समाज कल्याण विभाग आणि ससून रुग्णालय या तिघांच्या माध्यमातून या संदर्भात या पुढच्या काळात चौकशी केली जाईल आणि दादासाहेब गायकवाड यांनी या सगळ्या रुग्णांना वेठीस धरलं का हा देखील मुद्दा या निमित्ताने पुढे आलेला आहे. कॅमेरामन अभिजित पिसेसह Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.